मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिका दाखल होत आहे. यामध्ये स्टार प्रवाह वाहिनीवर सुद्धा लवकरच थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवीन मालिका सुरू होणार आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वे व अभिनेता समीर परांजपे या नव्या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. तर नुकतंच आर्या आंबेकर आणि नचिकेत लेले यांनी गायलेलं थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचं सुंदर असं शीर्षक गीत प्रदर्शित झालं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या मालिकेत झळकणाऱ्या कलाकारांची आणि त्यांच्या पात्रांची ओळख केली जात आहे. या दरम्यान झी मराठीवरील लोकप्रिय मालिका खुलता कळी खुलेना फेम अभिनेता थोडं तुझं आणि थोडं माझं या नव्या मालिकेत झळकणार असल्याचं समोर आलं आहे. तर खुलता कळी खुलेना या मालिकेत विक्रांत म्हणून झळकलेला अभिनेता ओम प्रकाश शिंदे पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. शिवानी सुर्वे, समीर परांजपे यांच्यासह थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत ओम प्रकाश शिंदे झळकणार आहे. स्टार प्रवाहाच्या सोशल मीडियावर नुकत्याच शेअर केलेल्या व्हिडिओतून त्याने त्याचा खुलासा केला आहे. तर या नव्या मालिकेत ओम प्रकाश हा रणजित हे पात्र साकारताना दिसणार आहे. दरम्यान स्टार प्रवाहावरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या अगोदर ओम प्रकाशने तुझ्या इश्काचा नादखुळा, मुलगी झाली हो अशा लोकप्रिय मालिकांमध्ये तो झळकला होता. आता या नव्या मालिकेच्या रूपाने तो पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर पुनरागमन करताना दिसणार आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका येत्या 17 जूनपासून सोमवार ते शुक्रवारी रात्री 9 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ओम प्रकाशची पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर एंट्री होत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.